नमस्कार मित्रांनो, आज गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. ज्या ज्या व्यक्तींनी आपलं आयुष्य घडवलं त्या माता पित्यापासून गुरुजनांपर्यंत, प्रेक्षकांपर्यंत, जे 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 कोणी आपल्याला मार्गदर्शक आहेत त्या सर्वांना आज नमस्कार करण्याचा दिवस मित्रांनो. परत एकदा गुरुपौर्णिमेच्या सर्वांना शुभेच्छा. मित्रांनो, आता आपल्या विषयाकडे येऊ. असं म्हणतात की हारे हुए मन से कोई खडा नहीं हो सकता, है की नाही? म्हणजे मनातूनच जर तो हरलेला असेल आणि त्यासाठीच गुरुची आवश्यकता असते की ज्या ज्या वेळेस आपल्याला वाटतं की आपण इथं पराभूत होणार आहे किंवा आपलं मानसिकता कमकुवत होते, काही करूशी वाटत नाही, आपल्या सर्व बाजूने हताश होतो, त्यावेळेस खरी गुरुची अपेक्षा असते. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने ह्या सर्वाची आठवण येण्याचा दिवस आहे मित्रांनो. आता मी हे सर्व आपल्या पुढं उहापोह करतो कारण लोकसभेच्या निवडणुकीला जवळजवळ 1.5-2 महिने होत आले, 1.75 महिने, तरीसुद्धा भाजप ह्या आपल्या पराभवाच्या गर्तेतून बाहेर पडायला तयार नाही. असं म्हणतात की भाजप स्वतःला म्हणतात किंवा सगळे विश्लेषक म्हणतात की पार्टी विथ डिफरन्स, परंतु एक पराभवाने पार्टी विथ डिफरन्सचा कसा बोजवारा उडाला हे आपण बघत असाल मित्रांनो. सगळ्यात मोठं राज्य उत्तर प्रदेश आणि उत्तर प्रदेशमधून 14 आणि 19ला भरभरून यश मिळालं होतं भाजपला. या निवडणुकीमध्ये यश थोडंसं कमी झालं, अवघ्या 32-33 जागा त्यांच्या निवडून आल्या आणि आपला एक मोठा पराभव झाला. अशा मानसिकतेमध्ये भाजपची संघटना किंवा त्यांचे नेते गेलेले आपण बघत असाल. भाजपचा जरी पंतप्रधान झालेला असला तरी त्यांची मानसिकता पराभूततेची झालेली आहे अशा अनेक वक्त्याहून त्यांच्या नेत्यांच्या याच्याहून दिसतं आपल्याला, त्यांच्या बोलण्याहून, त्यांच्या याच्याहून त्याचा उहापोह बऱ्याच प्रमाणात झाला. आणि सगळ्यात मोठी गोष्ट उत्तर प्रदेशमध्ये घडली. तर ज्या उत्तर प्रदेशमधून देशाचा पंतप्रधान निवडला जातो असं म्हणतात, 80 जागा तिथे आहे आणि तिथं भाजपला निम्म्यापेक्षा कमी जागा मिळाल्या. त्यामुळं थोडीशी त्यांच्या गोटामध्ये चिंता उत्पन्न होणं साहजिकच आहे मित्रांनो. तरीसुद्धा या सगळ्याचा उहापोह त्यांनी केला आणि आपली जी संघटना आहे ती सगळ्यात मोठी आहे. देशामध्ये जवळजवळ 11-12 कोटी जर त्यांचे सदस्य असतील तर त्यांनी पराभूत मानसिकतेमध्ये जाण्याची काही गरज नाही. जसा एक पराभवाने क्रिकेट टीम खचून जात नाही किंवा कोणताही खेळाडू खचून जात नाही, परत एकदा दुसऱ्या लढाईसाठी, दुसऱ्या सामन्यासाठी तो <clears throat> जोमाने तयारी करतो, तसं भाजपने करायला हवं. परंतु त्यांचे नेते म्हणा किंवा संघटनेचे पदाधिकारी म्हणा, ते गर्तेत गेलेले दिसतात, पराभवाने खचून गेलेले दिसतात. त्याचं कारण मागच्या हप्त्यापासून आपण बघत असू उत्तर प्रदेशच्या घडामोडी. त्यांचे उपमुख्यमंत्री केशव प्रसाद मौर्य उत्तर प्रदेशचे, त्यांनी सरळ सरळ बंड केलेलं दिसतं मुख्यमंत्री योगींच्या विरुद्ध. त्या अनेक बातम्या आपण ऐकत असाल, तर कदाचित ते शांत पण झालं असेल. परंतु सांगायचं तात्पर्य असं की भाजपसुद्धा वेगळा नाही, त्यातसुद्धा पराभव झाल्यानंतर नेत्यांची चलबिचल होती. आता त्यात बराच उहापोह झाला. त्यांनी सांगितलं की संघटना आणि सरकार वेगळं असतं. जसं भाजपची विचारधारा आहे की पहिला देश, नंतर पक्ष, नंतर आपण स्वतः. परंतु आत्ताच्या निवडणुकीमध्ये असं वाटतं की पहिला मीच, म्हणजे मलाच सर्व मिळालं पाहिजे. ही जी काय काँग्रेसची 70 वर्षाची धारणा होती, ते सगळे दोष म्हणा किंवा काय म्हणा, ते भाजपमध्ये घुसलेले दिसतात. आत्तापर्यंतचा असा अनुभव नव्हता की पक्ष पराभूत झाल्यानंतर त्यांच्या नेत्यांनी किंवा त्यांच्या एखाद्या मोठ्या प्रवक्त्यांनी त्याविरुद्ध वक्तव्य केल्याचं आपण महाराष्ट्रात बघितलं असेल. 105 खासदार येऊन सुद्धा त्यांना विरोधी पक्षामध्ये बसावं लागलं. नंतर काय फोडाफोडी करून उपमुख्यमंत्रीपद मिळवलेले ते fadnvis, अवघ्या 10 मंत्रिपद त्यांना मिळाले. त्यांच्या सहकाऱ्यांना 10 दिले, म्हणजे अख्ख्या 40-42 आमदार असणाऱ्यांना 10 आणि 105 खासदार असणाऱ्याला सुद्धा 10. हा सरळ सरळ नाइन्साफी होती. तरी सुद्धा 105 आमदारांमधून कोणीही वक्तव्य केलेलं दिसून येत नाही, कोणी बंड केलेलं आपल्याला दिसून येत नाही मित्रांनो. म्हणजे ही जी काही शिस्त होती त्यांची, ती कुठेतरी डळमळली का काय असं वाटतं. उत्तर प्रदेशच्या बाबतीत मी बोलतोय विशेषतः. आणि त्यामध्ये अनेक प्रकारचा उहापोह सध्या केला जातो की त्यांनी कशा प्रकारे बाहेरून आलेल्या नेत्यांना तिकीटं दिलं, खासदारकीचे तिकीट दिलं आणि खासदारकीचे तिकीटं निवडण्यामध्ये पक्षाचा वर्चस्व होता, योगींचा त्यामध्ये काही दोष नव्हता. आणि ह्या सगळ्या पराभवाचा जर जबाबदार असेल तर योगी आहे, असं जे काही त्यांची संघटना किंवा केशवप्रसाद मौर्य त्यांचे उपमुख्यमंत्री म्हणत असतील, ते बरंच त्यांच्या अध्यक्षांना भेटायला गेले, गृहमंत्री अमित शहांना भेटायला गेले, पंतप्रधानांना भेटायला गेले. पंतप्रधानांची भेट त्यांना मिळाली नाही असं म्हणतात, पण नड्डा साहेब यांच्याशी त्यांचे बोलणं झालेलं आहे आणि आता ते शांत झाले की काय माहीत नाही, परंतु हे वादळ वरवरचे दिसतं. परंतु पराभवाने जर खचून गेलो तर अनेक पुढच्या निवडणूक आहे 2027मध्ये माझ्या मते ते तिथलच्या निवडणूक आहे, तोपर्यंत योगींचं काय होईल किंवा त्यांच्या पक्षाचं काय होईल, परत योगींना परत मुख्यमंत्रीपद मिळेल का किंवा काय, सगळ्या गोष्टी ह्या आहे मित्रांनो. त्यामुळं असं वाटतंय की जे काय पार्टी विथ डिफरन्स म्हणणारी पार्टी आज एका पराभवाने कशा प्रकारे विस्कळीत झालेली आहे, खिळखिळी झालेली आहे आपण बघत असाल मित्रांनो. म्हणून ह्या गोष्टी सगळ्या फक्त सांगायचे असतात की पार्टी विथ डिफरन्स, परंतु सगळ्यांचे पाय मातीचे असते. विजय असेल तर सगळे त्या बाजूने त्यांची वाहवा करण्यात धन्यता मानतात, पण पराभूत झालं तर तो पराभव स्वीकारायला कोणी <clears throat> तयार नसतं. उत्तर प्रदेशमध्ये ती स्थिती दिसून येते. महाराष्ट्रामध्ये बरं आहे, पराभूत झाल्या झाल्या देवेंद्र fadnvis साहेबांनी पराभवाची जबाबदारी स्वतःकडे घेतली आणि मोकळे झाले. त्यामुळे त्यांच्यावर इथं काही क्लेम कोणी केला नाही की यांच्यामुळे पराभव झाला. स्वतः fadnvis साहेबांनीच ती सगळी गोष्ट आपल्या अंगावर घेतली आणि त्यामुळं त्याचा थोडासा गाजावाजा झाला नाही. आता परत विधानसभेची निवडणुका होऊ घातलेली आहे, परंतु ते पराभवातून सावरले की नाही, आता त्यांनी अनेक प्रकारचे क्लुप्त्या करण्यास सुरुवात केलेली आहे. क्लुप्त्या नाही म्हणणार, परंतु एक प्रयोग करण्याची सुरुवात केलेली आहे. 10 प्रयोग ते त्यांनी निवडलेले आहे किंवा ज्या वेगवेगळ्या योजना आहे त्या लोकांपर्यंत नेण्याचं त्यांचं हे आहे. परंतु उत्तर प्रदेशच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर सगळ्यात मोठा प्रदेश आहे. विरोधी पक्षांना हातचं कोलीत त्यांनी आपली संघटना किंवा सरकार कसं मजबूर आहे हे दाखवण्याची संधी दिलेली आहे त्यांच्याच नेत्यांनी. केशवप्रसाद मौर्य किंवा त्यांचे दुसरे शर्मा म्हणून उपमुख्यमंत्री, ते दोघंही योगींच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत हजर नव्हते आणि योगी साहेबांनी जे काय धडाधड निर्णय घ्यायला सुरुवात केली. आता कावडच्या संदर्भात ते काय पाट्या बदलण्याची त्यांनी आदेश दिलेला आहे, त्याहून बराच मोठा गाजावाजा झालेला आपल्याला आठवत असेल. राजसाहेबांनी सुद्धा महाराष्ट्रामध्ये मराठीत पाट्या हव्या म्हणून याचं आंदोलन केलेलं आपल्याला आठवत असेल. आणि मला विशेष वाटतं मित्रांनो, पाट्यावर आपलं नाव लिहायला काय हरकत आहे? तुमचा काही पण धंदा असो किंवा हॉटेल असो, नाश्ता सेंटर असो, चहा टपरी असो, आपलं नाव लिहायला काय हरकत नाही. परंतु राजकारण फार गलिच्छ असतं आणि त्याच्यातून विरोधी पक्ष किंवा सत्ताधारी पक्षाला कोंडीत पकडण्याची संधी विरोधी पक्ष सोडत नाही. म्हणून खडा मन से हरा हुआ व्यक्ती खडा नाही हो सकता. माझ्या मते त्यांचे पंतप्रधान आपले सगळ्यांचेच अटल बिहारी वाजपेयींची ती कविता आहे, तीच ती कविता विसरले काय असं वाटतं मित्रांनो. म्हणून उत्तर प्रदेशच्या संदर्भात जर बोलायचं झालं तर सर्व काही आलबेल आहे भाजपमध्ये असं वाटत नाही. आता खरंच एकदा परत संघटनेला अमित शहासारखा कणखर नेतृत्व हवं आहे सगळ्यांना सरळ करण्यासाठी. आणि त्यांनी ज्या प्रकारे संघटना व्यवस्थित मजबूत बांधली होती ती आता कुठेतरी विस्कळीत झाली का अशी वाटतं. परत एकदा अमित शहा आणि सगळ्यावर आपला वर्चस्व करून सगळ्यांना सुरळीत करून आपली संघटना मजबूत करावी असे वाटतं. परंतु योगी साहेबांना बदलण्याचे धाडस किंवा धाडस भाजप दाखवू शकणार नाही, कारण योगी पूर्ण भारतभर पंतप्रधान मोदींनंतर प्रसिद्ध आहे. त्यामुळे योगींच्या खुर्चीला तरी धक्का नाही. परंतु मला एकच सांगायचं की पार्टी विथ डिफरन्स म्हणणारा पक्षी सुद्धा <clears throat> एका पराभवाने कशा प्रकारे विस्कळीत होतो हे आपण बघितलं असेल मित्रांनो. विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.